शेतकरी मित्रांनो, एकच औषध बुरशीनाशक म्हणून चालेल, एकच औषध कीटकनाशक म्हणून चालेल, एकच औषध कुठलीही भुरी वगैरे जे असेल ते याचा परिणाम या याला येणार नाही, ड्रॉपिंग होणार नाही, असं सगळ्या पद्धतीनं त्याचा उपयोग हा सरांनी सांगितलेला आहे. तर तो कसा काय या व्हिडिओमध्ये आपण बघू. दुसरी गोष्ट, एका बॅरलचा खर्च, एका महिन्याचा खर्च पन्नास रुपये त्यांचा येतोय. तर कशा प्रकारे बायोरिच च्या माध्यमातून शेतकरी सेंद्रिय शेती करू शकतात आणि त्याचा काय फायदा होईल हे थोडक्यात आपण जाणून घेऊ. त्याची बनवायची प्रक्रिया तया जाणून घेऊ. कापसामध्ये त्याच्यानंतर प्रत्येक कापसामध्ये जर विचार करता जवळजवळ आपल्या भारताच्या सगळ्या औषधीचं, कीटकनाशकाचं जर बुरशीनाशकाचं जर ताळमेळ धरला जवळजवळ साठ सत्तर टक्का फक्त कापसाच्याच औषधाचा आहे. जर मग या माध्यमातून आपण शेती केली आणि एवढा कमी खर्च जर असेल तर नक्की त्याचा फायदा होईल का हे आपण विचारू. दीड एकरचा प्लॉट आहे, फक्त याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. अठरा ते एकोणावीस हजार रुपये या शेतकऱ्याने खर्च केलेला आहे. नंबर एक ची काकडी तुम्हाला या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी तुम्हाला माल सुद्धा किती लागलेला आहे तो दिसतो. या ठिकाणी पानं जे आहेत, पानाला नागाळी हा प्रकार नाहीये, डांगराच्या सारखे हे पानं तुम्हाला दिसून येतील. एकही रोग, एकही कीड याच्यावरती दिसत नाही, हलवलं तरीही याच्यावरती प्रॉब्लेम आलेला नाही. तर सरांची आपण ओळख करून घेऊन त्याची माहिती सुद्धा आपण त्यांच्याकडून घेऊ. सर राम राम.
नमस्कार,
नमस्कार. आपण एकदा परिचय करून द्या.
माझं नाव तानाजीराव घाटगे. मी गेले पंचवीस वर्ष ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये काम करतो. एकोणीसशे एक्क्याऐंशीचा मी एम एस सी ॲग्री आहे आणि तालुका कृषी अधिकारी या पोस्टवरून रिटायर झालेलो आहे. मात्र मला ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटनं मास्टर ट्रेनर ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणून नेमलं होतं आणि तेव्हापासून मी काम करतो. आता ते कंटिन्यू रिटायर होऊन तेरा वर्ष झाली तरी माझं ते काम कंटिन्यू पुढं चालू आहे.
तर एक औषध काय काय जमिनीमध्ये करू शकतं?
आता जे आपलं बायोरिच म्हणून जे औषध आहे ते जे आम्ही शेतकऱ्यांना देतो त्याच्यामुळं काय होतं, एक वाळवी जाते, वाळवी सात दिवसात, हुमणी एक महिन्यामध्ये, तांबडी मुंगी दीड महिन्यात.
बर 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 बर
सिंगल मुंगी रानात दीड महिन्यानंतर सापडणार नाही.
बर
आता इथं सुद्धा बघितलं तर तुम्हाला मुंगी दिसणार नाही.
बर
दुसरी गोष्ट, त्यांनाच मावा जातो, त्यांनाच थ्रिप्स जातं, त्यांनाच लाल कोळी जातं, त्यांनाच निमॅटोड जातं, कळलं का, त्यांनाच मिलीबग येत नाही.
बर बर
म्हणजे सगळ्या प्रकारचं ऑल राऊंडेड असं हे केलेलं आहे. आणि त्याचा फायदा एवढा होतो की एक जमीन बहात्तर तासात तुमच्या अंगठ्याजवळचं बोट खाली जाईल एवढं रान भुसभुशीत होतं.
बर या ही हिच्या ज्या मुळ्या आहे त्या मुळ्याचा जारवा सर दाखवा जरा.
आता तुम्हाला इथं दिसेल की बाबा, हां.
या ठिकाणी आपण बघू ना प्रयोग तुमचा. हे हे उकरा त्याला. हा, ह्या मुळ्या दाखवा.
हे बघा, हे, हे जारवा.
हे जर आता बघितलं तर हे पांढऱ्या मुळ्या ह्याला तुम्हाला भरपूर दिसतील.
हो, बरोबर. आणि जमीन मोकळी झाली.
पांढऱ्या मुळ्या काय होतं, तुम्ही समजा एखादं औषध वापरून पांढऱ्या मुळ्या सोडू शकता, पण त्या चांगल्या राहत नाहीत.
हम्म बरोबर
आपल्या पद्धतीमध्ये चांगल्या राहतात.
बरोबर.
आता समजा काकडीचा प्लॉट आहे तुमचा, दोन महिने चालतो, चालू झाला की आपला मिनिमम चार महिने चालेल, हे कंटाळतील तोडायला, एवढा चालतो.
हो, बरोबर बरोबर. म्हणजे दोन महिने वाढले. बर बर बर
दुसरी गोष्ट, ह्या पद्धतीमुळं काय होतं तर एक तुम्हाला रोग कीडसाठी काय वापरायला लागत नाही. दुसरं एक रोगासाठी आमच्याकडे काय आहे, म्हणजे जे हे जे रोग आहेत पॅथ म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, बुरशीजन्य रोग आहेत, त्यासाठी बायोरिच आहे, कळलं का.
बरोबर. बुरशी बुरशी जनर. हां, बर
आणि जे कीड आहे त्याच्यासाठी बायोकल्चर आहे, ते दोनशे मिली, ते दोनशे मिली, चारशे मिली तुम्हाला ह्या कंप्लीट प्लॉटला कंप्लीट काकडी बाजारात जाईपर्यंत पुरतं.
बर बर
घरी साध्या पद्धतीनं तयार करायचं आहे. दोन पाट्या गाई शेण घ्यायचं, एक लिटर गोमूत्र, दोन किलो गूळ आणि दोनशे मिली बायोरिच, दोनशे लिटर पाण्यात टाकायचं, दोन दिवस ठेवायचं, म्हणजे अठ्ठेचाळीस तास ठेवायचं.
बर बर
स्लरीसारखा आठ दहा दिवस पण ठेवायला लागत नाही.
बर
आणि ते पाण्याबरोबर सोडून द्यायचं, खाल नाही सोडायचं आणि वर नाही मारायचं.
बर. तेच औषध.
हा, तेच औषध.
बर
आता फक्त ग्रोथसाठी आम्ही काय करतो, वेगवेगळे ग्रोथ प्रमोटर्स एकत्र असले, अल्ट्रासी म्हणून लिक्विड आहे, ते तुम्ही त्या दोनशे लिटरमध्ये एक लिटर टाकायचं, खालून आहे तसं बॅरल सोडायचं, वरून मारायचं.
बर बर.
समजा तुम्हाला एखादी रोग कीड दिसायला लागली तर नुसतंच बाहेरच मारला तरी चालू शकतं, काय अडचण नाही आहे.
हो, बर. म्हणजे किडा सुद्धा त्यांनीच मरणार
कीड बी त्यांनाच मारणार, रोग बी त्यांनाच येणार नाही, बुरशी पण त्यांना येणार नाही.
आणि बुरशी पण नाही नाही येणार. जे की ह्या प्लॉटवरती जर पाहिलं तर मी आता पाहिलं तर त्याच्यावरती काहीच तुम्हाला किडा एक नावाचा सुद्धा नाहीये
आता तुम्हाला इथं दिसत असेल की नागाळी अजिबात नाही आहे.
नाहीये.
तुम्ही काकडीमध्ये प्रचंड नागाळी असते किंवा पानं पिवळी पडायला लागलेत, वर करपाय लागले, तसं करपा कुठं दिसणार नाही तुम्हाला.
बरोबर बरोबर बरोबर.
एकदम सोपी साधी पद्धत आहे.
बर बरं, एकदा बायोरिच तुम्ही तयार केलं, त्याची बाटली किती रुपयाची आणि ते किती दिवस चालेल कल्चर?
लक्षात घ्या. आता आता बायोरिच जे आहे ना, दोनशे लिटरला दोनशे मिली टाकायचं पहिल्या वेळी, पुन्हा तेच वाढवायचं आहे.
हो, बर.
म्हणजे तुम्हाला मिनिमम आम्ही शेतकऱ्यांना तीन महिने वापरायला सांगतो.
कल्चर वाढवायचं. बर
लक्षात आलं, काय काय शेतकरी आमचे चार वर्ष पण वापरतात, पण तीन महिनेच वापरा, कारण काय बाहेरच्या बुरशा त्यात ॲड झाल्या तर मग काय वाढतंय कळणार नाही आपणाला, आणि ते चेक करून घ्यायला त्यापेक्षा जास्त खर्च येतो.
बर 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 बर
म्हणून आम्ही तीन महिन्यातनं एकदा दोनशे मिली बाहेरचे आहे, त्याचा किती तीनशे पंधरा रुपये रेट आहे, म्हणजे त्याचा काय खर्च पण फारसा नाही आहे. म्हणजे तुम्हाला वर्षाला फक्त एक लिटर बाहेरीच लागतं, एक लिटर बायोकल्चर लागतं. क्षेत्र मग शंभर एकर असू दे.
बर.
अल्ट्राशी फक्त तुम्हाला दहा बारा लिटर लागतं. आता ही काकडी आहे, काकडीला अंदाजे दहा बारा लिटर एकरी खर्च येईल तुम्हाला.
बरं, आता फळबाग तीन महिन्याची धरली समजा आपण, आपली हे आपलं फळभाजी, आणि जर समजा मोसंबीला सोडायचं किंवा मग मोसंबीचं आपण बोलूच, पण जर समजा कपाशीला जे जास्त दिवसाचे फवारणी पण आणि फवारणी करताना निखळतीचीच मारायची, पाणी टाकायचं नाही.
हां हां, मोसंबीला वगैरे आपण पंधरा दिवसातून एकदा, आणि खालूनही सोडायचं, वरूनही मारायचं. नाही, आहे तसं बाहेर तयार केलंय, आहे तसं मारायचं.
आणि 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 एका एकरला दोनशे लिटर सोडायचं पंधरा दिवसाला.
दोनशे लिटर खालून सोडायचं आहे, दोनशे लिटर वरून मारायचं अल्ट्रासी मिक्स करून.
आणि बर, आणि आता हे जे याला जर फवारणी करायची ठरली आता भाऊची, आता ती त्यांनी केलेली पण आहे समजा, तर त्याची काय फवारणी करायची त्यांनी, कशी करायची?
हम्म. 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 त्यांनी ते बाहेरच तयार केलेलं असतं दोनशे लिटर, त्यात एक लिटर अल्ट्रासी टाका आणि ते वरून फवारा.
बरोबर, बर बर,
दुसरं काही करायचं नाही, काही आणायचं नाही. आता तुम्हाला इथं सगळ्यात महत्त्वाचं दिसत असेल, शेजारच्या रानात बघा ते किती पांढरं झालेलं आहे.
हो, बरोबर,
हे रान सगळं काळं आहे, लक्षात आलं का? हे पांढरं पडत होतं. आणि तुम्ही दुपारी किती वाजता जावा, आता आता वाजले समजा दीड वाजला असेल आता, तर हे दुपारी दीड वाजता सुद्धा प्लॉट एकदम क्लिअर दिसतोय, सुकलेला नाही आहे.
हो, बरोबर,
सुकायला लागलाय समजायचं प्रॉब्लेम चालू झाला, लगेच बाहेरच सोडायचं, बाकी काही करायचं नाही, अजिबात गरज नाही, अजिबात गरज नाही.
बर. दुसरं औषधाची किंवा मायक्रोन्यूट्रन लिक्विड खतं गरज नाही.
फक्त शेणखत पाहिजे.
सेंद्रिय शेणखत एकरी किती?
शेणखत अंदाजे पाच टन शेणखत पाहिजे एकरी.
बर, नाहीतर मग शेणखताला पर्याय?
शेणखताला तुम्ही गांडूळ खत वापरू शकता, कोंबडी खत वापरू शकता.
बर
ते नसेल तर मग ढेंचा किंवा ताक लावून सुरुवात करायची.
बर, जमिनीला खत टाकायचं आणि हे औषधी म्हणून याला वापरायचं आणि वाढ वाढ करण्यासाठी सुद्धा या अल्ट्रा सीला वापरायचं.
हां, वाढीसाठी अल्ट्रासी वापरायचं.
तर नक्कीच अशा प्रकारे खूप चांगला हा प्लॉट काकडीचा आहे. काकडी तसं पाहिलं तर फार नाजूक जात आहे, पण तस तरीही इतक्याच प्रमाणे एकही किडा नाही, भुरी नाही, टिपका नाही, काहीच पानावर नाही आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका, कारण की या यूट्यूब चॅनलवरती आपण शेतकरी संलग्न, शेतकरी शक्य होतील असे व्हिडिओ टाकत असतो. सेंद्रिय शेतीचे भरपूर व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, कसं बनवायचं ते सुद्धा टाकलेलं आहे. पण एका कमी खर्चामध्ये जर त्याचं वर्षभर किंवा मग त्याचं ते पीक पूर्ण जात असेल आणि निघत असेल तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो.
हॅलो,
तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम.
पंधरा वीस रुपये बी गेले ना परवा.
ऊन वाढलं का नाही रेट वाढलं?
मागच्या हप्त्यात पस्तीस तीस पस्तीस होतं.
तुम्हाला काय माहिती आहे, सगळ्यात वीस रुपये जरी दर मिळाला तरी काही फरक पडत नाही.
हे बघा साहेब, आता ये ना पंधरा दिवसात हा बी प्लॉट चालू होऊन जाईल. त्याच्या पंधरा दिवसांनी तो चा- चालू होऊन जाईल, म्हणजे रमजान पूर्ण सापडेल आपल्याला. आता हा बा.
चालू झालं.
हा, हे बी काय तयारच होत आहे. हा, हे बी.